अख्खी देशाची अर्थव्यवस्था ब्युटी पार्लरनं मायनस गेली. याच्या इंग्रजीचे वांधे काय? Read the passage carefully, give the answer. मग प्रश्न पहिला, How many animal in this garden? मग हे काय करायचं? ते अनिमल शब्द प्रश्नात कुठे, ते पॅरेग्राफमध्ये कुठे पाहायचं. मग हे अनिमल आणि ते अनिमल एक आहे ना, मग त्याच्या मागची एक, पुढची एक वळ, फुल स्टॉप. देवाची कृपा, आमचं दलिंदर तरी बी पास. तेवढं झाल्यावर ते आता इथं आले. इथं अनेक PSIचा निकाल लागला. सृष्टीनं 127 तास डान्स केला, तिचाही सत्कार झाला. त्याच्यानंतर सामाजिक संघटना आहे, त्यांचाही सत्कार झाला. मग आता याला वाटलं आपलं काय बाबा, आपलं काय? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, भारती सरांनी हा कार्यक्रम कशासाठी ठेवला त्याचं एक उदाहरण आहे. आणि विचार मंचावर बसलेले हे मान्यवर आहेत, यांचं नेमकं तुमच्यासाठी योगदान काय, हे उदाहरण तुमच्यासाठी आहे. कारण तोपिक सरांनी सांगितलं धक्का, पुश, त्या पुशसाठी आपल्याला बोलावंच लागेल. आणि आपला कार्यक्रम आहे, आपण भाषण भीषण ठरून बिरून काहीच येत नसतो. युट्यूबला माईच्या जे मनाला वाटलं ते बोलतो. महाराष्ट्रात कोणी एका मीडिया माध्यमातून शिवा देणारा आपण विचारच केला नाही. कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुम्ही तुमच्या तोंडावर कोणी बोललं विचार आहे, तुमच्या माघारी लोक डायलॉग मारतील, माघारी काही बोलतील. आता तू इथं तयारी करायला लातूरला आला, छानपैकी अभ्यास करू लागला, तर तुला हल्टिंग गाडीने जावं लागेल रात्रीच्या. काही काही मग भाषा कळत नसेल ते डायलॉग हाणील, I am living in metro city, the name of Latur, त्या तोंडावर उलट्या झापडा हाणील. आगाव भपारे हाणायचेच नाही, जे आहे ते खरंच. उगा काय आलं, तिच्यासोबत बसला, तिला घेऊन कॉफी शॉपला, ती खायली पिझ्झा, बाप्पा. अरे म्हणजे तिच्या नादी लागायचं नाही, माईच्यान सांगतो अनुभवा अंती. अरे मग लय हुशार होतो, लय अभ्यास करतो, D.Ed CETला फक्त तिच्यामुळे 6 मार्कांनी रिझल्ट गेला. आता फक्त हे माझ्या बायकून ऐकून आहे, बायको म्हणणार कोण होती ती, वांधे. पुन्हा काय होते माहितीये का, मुलींना पण विनंती, आपण खेड्यातून आलो, खेड्यातून आल्याच्या नंतर आपली संस्कृती विसरायची नाही. तर होते काय माहिती, पोरग हिच्यासोबत कॉफी शॉपला बसलं, काट्याचा चमचा आहे पाय असा, हा थांब थांब, मला माहित आहे जे जास्त आरडाले का ते उपाशी मित्र म्हणलं, याच्या नशिबात काही चालेल नाही आणखी. तर वांदे काय माहिती आहे का, हे तिच्यासोबत कॉफी शॉपला बसते आणि हिनं मागवला पिझ्झा, हे वरतून कांदा असते ना, पहा अभ्यास.
आता काही काही पोरी म्हणतात मग तुला कसं काय माहीत? हा थांबा, त्याचं लगेच म्हणाल हा. तर पोरं पोरीसोबत बसल्यावर प्रॉब्लेम काय होते, काट्याचा चमचा असते. आपल्याला आपलं आयुष्य बदलायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. वांदे काय होलेत, एका रूममध्ये तुम्ही चौघ जण आहेत, चारपैकी अभ्यास करायला छान अभ्यास चालू आहे, एकाच्या हृदयाचे तार जुटलेले आहेत. आकडा आकडा मी बोललेलं ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे, पहिलेच म्हणून. आता समजा एखाद्याने विचारलं नेमकं हृदयाचे तार म्हणजे काय, तर तू जागतिक हनुमान जयंती साजरी कर, है ना, कॉमन है ना. हा थांब थांब, प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तर आमचं पोरगं छान पद्धतीने अभ्यास करतंय, सर्व काही सुरळीत चालतंय. एका रूममध्ये चौघ जण असतात, औशातून निलंग्यातून आले आणि अभ्यास करू लागले. छान अभ्यास चालू होता. अभ्यास चालू असल्यावर एकाच्या हृदयाचे तार गावाकडे जुटलेले आहेत. दिसायला थांब थांब, मी तुझ्यापाशी येईल, तू या गोष्टी माझ्या कानात सांगायला लागल्या आणि मी इथं सांगेल. मग झालं काय बाबा की आमचा पोरगा छान अभ्यास करतोय, तिकडून हिचा फोन येतो. आवाजाचे प्रकार आहेत पुन्हा. मोबाईल लांब धरायचा गोड आवाज येते, जवळ धरल्यावर घोगरा येते. ही लांब धरती आणि लांबून त्याला म्हणते काय करायलास, काय करायला म्हणल्यावर हे दलिंदर काय करते, स्पीकर ऑन करते. काहून तर त्या रूममध्ये जे तीन उपासी मित्रमंडळ आहेत का, लोंढे सर, मग यायला येते ताण, हे तिघं कोमात जाते, बाप रे. आणि तेवढ्यात ती काय म्हणते, अभ्यास का चालू आहे. मग हे काय म्हणते, चालू आहे बरोबर. मग जेवण झालं का? नाही, थोडं डोकं दुखावल्याने झालं होतं. याची लँग्वेज बापा, तू गावाकडं डोकसं म्हणणार, पण इथं तिला बोलताना डोकं, तुझी भाषा, गावाकडं तू रुमाल म्हणणार, इकडं आलं हँकरची बापा. अरे तुला स्पेलिंग येईना, तुला ॲटिट्यूड लिहिताना तू ATT टाकायला खालून विचारले ITUD send, anniversary ANNI खालून येत ते बाकीचं सेंड, हॅपी खालून येत ते बर्थडे टू you send. तुला कुठे इंग्रजी बरोबर आहे? आणि मग याच्यात वांदे काय होते, किंवा ती याला म्हणती की मग हे म्हणते डोकं बिकं दुखायले म्हणून मी आज मेसवर गेलो नाही. नाही पिलू तू जेवून घे.
आज एक शब्द आहे सर्वात महत्वाचा, लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे छावा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, बछडा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, कोकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, शेकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, पण जगात पिल्लू फक्त कुत्र आणि डुकराच्या लेकराला म्हणतात. जर माझ्यावर डाऊट आला, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक करायचं, पेज नंबर 368. आपण मनान काहीच बोल ना. हा, मग ही त्याच्यात म्हणते की पिल्लू तू जेवून घे. हे म्हणते नाही डोकं दुखायला मी काय आज जेवत नाही. लगेच हिचा हळू आवाज, तू जेवला नाही ना मग मी पण जेवणार नाही. अबे भिकारचोट, ती तिकडं बम जेवण असती. या जगात फक्त आपण जेवलो नाही हे कळाल्यावर न जेवणारे या जगात फक्त तुही माय आणि तुझा बाप आहे, बाकी फक्त नाटक आहे. बाकी तुझ्यासाठी या जगात कोणीच उपाशी राहत नाही. म्हणून लय कोणाला जवळचं समजायचं नाही, आपल्या जीवनाचं सर्वस्व कोणाशी समर्पित करायचं नाही. 8 अब्ज जगाची लोकसंख्या आहे, त्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे. आपण जगाच्या एंटरटेनमेंटसाठी जन्माला आलो नाही. आपलं काहीतरी अस्तित्व या जगामध्ये निर्माण करायचे आणि मग हे जग सोडवायचे. आपल्या बापाचं अस्तित्व काही नसेल तर आपला बाप कोणाचा बाप होणार आहे, ही ताकद आपल्यात आहे. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि पोरीओ, शहरात आल्याच्या नंतर शहरीकरण स्वतःमध्ये अवलंबून घ्यायचं नाही, नाहीतर मग तू बसली कुठं कॉफी शॉपला, इथं काय आहे काट्याचा चमचा, हलू घास किती पा बारीकसा, एवढूसाच रुमाल आला एक, एवढाच रुमाल एवढाच. हा, त्याच्यात एक घास खातीन आल्हादी पुसती. आता तुम्हाला सांगतो, माईच्यानं घरी गावाकडे असल्यावर ही काला करून खाती. इथं आल्यावर आगाव भपाऱ्या दाखवायच्या नाही, स्टँडर्ड मेंटेन नाही. तुम्ही पाहिलं PSI पदी निवड झालेली पोरगी आज आली ती पंजाबी ड्रेसवर सिंपल लुकिंगमध्ये. ही भारताची संस्कृती आहे, हे आपण लक्षात घ्यायचंय. तुम्हाला तुमच्या गुणानं ओळखल्या जाणार आहे. कारण पोरीहो लक्षात घ्या, आज तुम्ही दिसायला सुंदर आहेत, MA झालं, BA झालं, BCom झालं, BSc झाली, तलाठी भरती तयारी करतात, MPSC करता, कंबाईन करता. हे करत असताना अनावधानानं तुमचं वय 20-25 होतंय का? तेव्हा तुमच्या गावामध्ये एक दलिंदर जात आहे, तिचं नाव आहे भावकी. एक आहे दलिंदर जात आहे भावकी, आणि ती भावकी आपल्या बापाला येऊन टोमणे मारती, पोरीचं वय होत आले, लवकर हिचे हात पिवळे करा. आणि जेव्हा आपला डाटा तयार होतो ना, तो डाटा तयार होताना आपलं नाव, आपलं गाव, आपल्या मामाचं नाव, कुळ, रास नाव हे तयार होतंय आणि ते एखाद्या पोराकडे जाते. पोरग तिकडं मोठ्या गाडीमध्ये गाडी घेऊन येते, गॉगल दुसऱ्याचा असते, कपडे तिसऱ्याचे असते.
आणि ते पोरग जेव्हा आपल्याला पाहायला येतंय, पाहायला आल्याच्या नंतर पोरग सांगतंय संध्याकाळी आम्ही फोन करून सांगतो. आणि जेव्हा त्या पोरानं आपल्याला नाकारतंय का, त्याचं दुःख तुम्हाला कळत नाही, तुमच्या बापाला लय भारी कळतंय. जेव्हा तुम्हाला एखादं पोरग नाकारतंय ना, ते नाकारण्याचं कारण जेव्हा बापाला कळतंय का, त्याचं दुःख फार मोठं असतंय. म्हणून आपण गुणानं संपन्न व्हायचं. PSI झाले, लाईन लागती, लाईन 100 एकरावाल्याची, कळलं का? लाईन लागते. तलाठी झाली, आता तहसीलदार बेजार होते तुला बायको करण्यासाठी, कारण नेक्स्ट प्रमोशन तो काय मंडळ अधिकारी, तहसीलदार. मग मेन गोष्ट काय, आपण कला गुणानं मोठं व्हायचे. आपण काय करायचं, कला गुणानं मोठं व्हायचं.